Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, काव्या आता ऑफिसमधून निघून चाललेली असते. काव्याच्या डोळ्यात येणारं पाणी आता पार्थला पाहवत नसतं. तो सुद्धा रडू लागलेला असतो आणि जाणाऱ्या काव्याला पाहून तो म्हणतो, काव्या प्लीज थांबा, तुम्ही गेलात तर मलाही खूप वाईट वाटेल. आता दोघंही स्पष्टपणे व्यक्त होऊन दोघांतील दुरावा आता मिटवू लागलेले आहेत. काव्या म्हणते, मान्य तुम्ही मला हर्ट केलं, पण त्याहीपेक्षा जास्त मी तुम्हाला हर्ट केलं ना, तुम्हालाही त्रास होतच होता ना माझ्या अशा वागण्याचा. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्हाला त्याची जाणीव होती का? काव्या म्हणते, आता तुम्ही करून दिलीत ना, हे काय बदला घेण्याचं खेळ खेळ खेळतोय का आपण? मी केलं तेच तुम्ही करून मला तसंच दुखावलं. आपण काय लहान राहिलोत का? ॲक्च्युली लहान होतो ना तेव्हाच बरं होतं, म्हणजे लगेच कट्टीबट्टी तरी व्हायची, खूप वेळ भांडणं राहायची नाही. परंतु आपल्या नात्यातील दुरावा आता खूपच वाढू लागलेला आहे. पार्थ म्हणतो, माझ्यासोबत तुम्हाला माझ्यासाठी एक गोष्ट करायची आहे ना, मी आनंदी राहावं यासाठी, तर आज आपण लाँग ड्राईव्हला जाऊयात. काव्या म्हणते हो.